नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. देखे इंद्रियी कामू असे, तो लावी सुख दुराशे, जैसा गळी मिनू आतिशे, भुलविजे गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 213. अर्जुनानं दुसऱ्या अध्यायात अगदी आरंभी भगवंतांना म्हटलं की माझं श्रेय कशात आहे ते मला सांगा. यातला श्रेय हा शब्द फार महत्वाचा आहे. आपला फायदा कशामुळे होतो आणि आपलं हित कशात आहे ह्या दोन्हीत अंतर आहे. यापुढे जाऊन विचार केला तर माणसाचं हित आणि त्याचं श्रेय यात आणखी अंतर आहे. श्रेय ही आयुष्यातली सर्वात महत्वाची गोष्ट आहे. सुख, फायदा अशा गोष्टी दुय्यम आहेत. एवढंच नव्हे तर कीर्ती किंवा अधिकाराची जागा या गोष्टी देखील महत्वाच्या नाहीत. श्रेय हे सर्वाहून वरचं आहे. आपल्या मृत्यूनंतरही जे जमेच्या बाजूला पडतं ते श्रेय असतं. त्यावेळी पैसा किंवा खुर्ची ही श्रेय देत नाही. पण माणसाच्या हे ध्यानात येत नाही आणि समजा आलं तरी त्याचा तात्कालिक सुखाचा मोह सुटत नाही. तो सुटला पाहिजे हे सांगत असताना ज्ञानदेवांची ही ओवी आली आहे. माणसाचं मन लोभावलेलं असतं ते इंद्रियांच्या द्वारा मिळणाऱ्या सुखाला. हे सुख विलक्षण भुरळ घालणारं असतं. गीतेतलं भगवंताचं सांगणं वास्तवाकडे दुर्लक्ष करीत नाही. शरीर आहे तिथे इंद्रिय आहेत आणि भोवतालचं विश्व आहे तोपर्यंत त्या इंद्रियांना हवे हवे असे वाटणारे विषय आहेत. सृष्टीची रचनाच अशी आहे. तेव्हा इंद्रियांना एखादी गोष्ट हवी वाटली तर त्यात अनैसर्गिक असं काही नाही, पण आपण त्याला बळी पडता कामा नये. अशा तात्कालिक सुखाच्या मोहापासून दूर राहणं ही आत्मिक उन्नतीची पहिली पायरी आहे. ज्ञानदेव या ओवीत सांगतात, या इंद्रियांच्या ठिकाणी बलवत्तर अशी वासना आहे आणि ती माणसाच्या मनात सुखाविषयीची दुराशा उत्पन्न करते. सुखाची आशा असं ज्ञानदेव म्हणत नाहीत, दुराशा म्हणतात. अर्थ असा की ही आशा घात करणारी आहे. पाण्यातल्या माशाला अमिष दिसतं, त्या अमिषामागं गळ लपलेला असतो तो त्याला दिसत नाही. मासा अमिषाला भुलतो आणि प्राणाला मुकतो. इंद्रिय सुखाविषयीची अनावर वासना ही त्या गळाप्रमाणे आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत. माणसानं त्या मोहात सापडता कामा नये.